परवा आपण या ठिकाणी संभाजी जयंती झालेली आहे. संभाजी जयंती आणि बसवे महात्मा बसवेश्वर यांच्या निमित्त, त्यांच्या जयंतीच्या निमित्त ओन्ली बहुउद्देशीय संस्थेने रक्तदान शिबिर राबवलं होतं. वर्षात पंधरा ते वीस चांगले कार्यक्रम राबवणारी संस्था आहे. आज बाकीचे कार्यक्रमाला आज सगळ्या सामाजिक संस्था ज्या आहेत ते प्रत्येक कार्यक्रमाला स्वतःचा कार्यक्रम राबवायचा म्हणल्यानंतर खर्च येतो. ती खर्च थोडा बाजूला ठेवून त्यांनी दोन महिन्याखाली मला शब्द दिलता राहुल शेटनी की मामा इथं आपल्याला काय कमी पडतंय, म्हणलं कडब्याची गरज लावायची, आपल्याला वर्षभर कडबा लागतोय. त्यामुळे त्यांनी बाकीच्या कार्यक्रमाला थोडा खर्चाला फटा देऊन त्यांच्या ह्या ओन्ली समाज बहुउद्देशीय संस्थेच्या सर्व सदस्यांनी जीवापाड प्रयत्न करून त्यांच्या स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन देऊन महिलांनी आणि त्यांनी आज एक लाख एक हजार रुपयाचा कडबा या ठिकाणी आम्ही आज सकाळी घेतला. ती स्वतः होते या ठिकाणी. अतिशय आनंदाची बाब आहे की एवढं मोठं दान आज आपल्याला तीन वर्षात गोशाळेला कुणीही दिलं नाही. एवढं मोठ्या मनानं आज ओन्ली बहुउद्देशीय संस्थेनं आपल्याला या ठिकाणी कडब्यातनं दान दिलं, त्याबद्दल मी त्या संस्थेचं जाणीव गोशाळेच्या वतीनं खूप खूप आभार मानतो. आणि यापुढेही त्यांनी आमच्या जो जाणीव गोशाळेकडे अशाच पद्धतीनं लक्ष द्यावं आणि अशीच आमच्या गोशाळेची भरभराटी हो हीच आज संभाजी जयंती निमित्त मी प्रार्थना करतो आणि त्यांना त्यांचा खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय शिवराय.
बोला तुम्ही, या या इकडे या
सर बोला.
उपस्थित सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं ओन्ली बहुउद्देशीय समाजसेवा संस्था बार्शी यांच्या वतीनं जाणीव फाउंडेशन संचलित गोशाळेस एक लाख एक रुपयाचा निधी कडबा म्हणजेच सुक्या चाऱ्यासाठी या ठिकाणी आपण देत आहोत. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय अमृतनाना राऊत, त्याचबरोबर जाणीव फाउंडेशनचे सगळे पदाधिकारी, ओनली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेचे सर्व पदाधिकारी, पुरुष आणि महिला सदस्य. ओनली बहुउद्देशीय समाजसेवा संस्था स्थापनेपासून बार्शी परिसरामध्ये अनेक वेगवेगळे उपक्रम राबवत आहे.
अगदी या वर्षीचा तर थोडासा आपण विचार केला, अगदी एक जानेवारीपासून जर विचार केला तर यामध्ये पहिला उपक्रम झाला शिवजयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये इयत्ता दहावीमध्ये शिकणाऱ्या पाच मुलींना संस्थेच्या वतीनं सायकल देण्यात आले, म्हणजे सायकल बँक सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर लगेच चौदा एप्रिलला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी संचलित बार्शी संचलित संत तुकाराम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पानगाव या ठिकाणी असणाऱ्या ग्रंथालयास एकूण सत्तर पुस्तकं संस्थेच्या वतीनं भेट देण्यात आलेली आहेत. त्याच्यानंतर दिनांक सव्वीस एप्रिलला जी यात्रा होते सोनारीची, त्या यात्रेतील भाविकांसाठी एकूण चारशे चारशे मोफत जारच्या पाण्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर अगदी काल परवा धर्मवीर संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं व महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी तर म्हणेल की बार्शी परिसरामध्ये अगदी विक्रमी अशी एकशे एकशे एक्कावन्न रक्त बाटल्यांचं संकलन करण्यात आलं आणि सर्व बार्शीकरांनी त्यासाठी पण उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. असे सातत्यपूर्ण वेगवेगळे उपक्रम संस्थेच्या माध्यमातून होत आहेत. त्याचबरोबर आता हा उपक्रम झाल्यानंतर जूनमध्ये जूनच्या पहिल्याच आठवड्यामध्ये संस्थेच्या वतीनं जे गरजू आणि हुशार विद्यार्थी आहेत इयत्ता दहावीमध्ये शिकणाऱ्या अशा मुलांसाठी मोफत पाठ्यपुस्तकं आणि शालेय साहित्याचं वाटप करण्यात येणार आहे. मी या ठिकाणी जाणीव फाउंडेशनच्या पण कार्याचं कौतुक करतो की या गोशाळेच्या माध्यमातून वेगवेगळ्या जनावरांचं चांगल्या पद्धतीनं संगोपन केलं जात आहे. त्याचबरोबर या संस्थेच्या माध्यमातून सुद्धा समाजाच्या दृष्टीने वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. तर आज या ठिकाणी आमच्या संस्थेच्या वतीनं जो काय एक लाख एक हजार रुपयाचा निधी कडब्यासाठी दिलेला आहे त्याचा गोशाळेनं स्वीकार केला, त्याबद्दल संस्थेच्या वतीनं मी हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
लेडीजला बोलू द्या आता, लेडीज
सायराताई बोला.
मॅडम बोला कोणतरी, मॅडम बोला.
या इकडे.
या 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 इकडे या. बोला. एक जण सगळ्यांचा
नमस्कार. आज ओन्ली समाजसेवा बौद्धिक संस्थेकडून जाणीव फाउंडेशनला एक लाख एक हजाराचा सुका चारा देण्यात येत आहे. तर आम्ही म्हणजे आमची संस्था ही वर्षभर वेगवेगळे विविध असे प्रोग्राम घेत असते, मानव संलग्नित असते. परंतु आम्ही असं बघितलं समाजसेवेमध्ये की मुक्या जनावरांसाठी फक्त ओन्ली समाजसेवा ही एकच संस्था आहे बार्शीत की गेले दोन वर्ष सातत्याने गोशाळेला देणगी स्वरूपात, चाऱ्या स्वरूपात अशी मदत करत आहे. आपण एकमेकाला बोलू शकतो, आपण एकमेकाला मदत मागू शकतो, पण ह्या मुक्या जनावरांनी कुणाकडे मदत मागायची? तर या गोशाळेकडून जे हे गोशाळा सुरू केली आणि त्यांनी जे पुण्य वाटून घेत आहेत त्यात आम्हाला पण त्यांनी सहभाग करून आम्हाला पण पुण्य वाटून घेण्यासाठी हे केलंय, त्याच्यामुळे त्याच्यासाठी धन्यवाद.
बोलते बोलते अध्यक्षीय भाषण.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी ओनली बहुउद्देशीय समाजसेवा संस्था वर्षभर अनेक विविध क्षेत्रामध्ये जे कार्य करते आणि या क्षेत्रामध्ये कार्य करत असताना त्यांचं सामाजिक कार्याचं जे काम आहे ते वाखणण्याजोग आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी जाणीव फाउंडेशन व जाणीव गोशाळा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, या कार्यक्रमाचे आजचे प्रमुख पाहुणे माऊली उद्योग समूहाचे आदरणीय अमृत नाना राऊत, ओनली बहुउद्देशीय समाज संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणी, त्यांचे सर्व सहकारी आणि विविध क्षेत्रातून आलेले सर्व माझे सामाजिक कार्यकर्ते असतील, प्रभाग क्रमांक सहा मधील उपस्थित सर्व नागरिक असतील आणि लोकशाहीचा जो चौथा स्तंभ म्हणून ओळखले जाणारे आमचे सर्व पत्रकार बांधव यांचं जाणीव फाउंडेशन व जाणीव गोशाळा यांच्या वतीने मी सुरुवातीला हार्दिक स्वागत करतो. प्रास्ताविकामध्ये ऊन खूप झालेलं आहे. ओनली बहुउद्देशीय समाज संस्थेचे जे कार्य आहे ते कार्याचा जो लेखाजोखा आहे तो माझ्या माहितीप्रमाणे मी कवितेच्या माध्यमातून सादर करणार आहे. काही चूक झाली असले तर ओनली बहुउद्देशीय समाज संस्थेचे सर्व पदाधिकारी आदरणीय रेखाताई असतील, वाणी मॅडम असतील, राहुजी वाणी असतील, सोनवणे सर असतील, या सर्वांनी मला माफ करून, कारण मी पहाटे चार वाजता आता नाशिकहून आलो, गाडी चारला थांबली होती, मामांचा फोन आला उद्याच्या कार्यक्रमात सर यावंच लागतंय. म्हणलं आता वीस मिनिटं वेळ आहे, काय करायचंय, तोपर्यंत कविता लिहून काढली. तर पुनश्च एकदा सर्वांचं मी मनापासून आभार मानतो की प्रत्येक क्षेत्रात कार्य करणार, मग ते अनाथांचं आधार देणे असो, सायकल बँक असो, पुस्तकं असो, नुकताच आमच्या सुलाखे हायस्कूलमध्ये सर्वांतराचा कार्यक्रम असो, राहुलजी खरोखर तुम्ही आणि तुमच्या टीमचं मी मनापासून आभार मानतो की आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करता. अतिशय कमी वेळामध्ये एक नावाजलेली संस्था म्हणून आपलं अग्रगण्य नाव घ्यायला मला खूप अभिमान वाटतोय. आणि खरोखरच पुन्हा एकदा आपलं मी शब्दरूपामध्ये माझी कविता सादर करतोय. आता ओनली बहुउद्देशीय समाजसेवा संस्था काय म्हणते, क्षण असतो क्षणभंगूर, क्षण असतो क्षणभंगूर त्या सुंदर करावे, क्षण असतो क्षणभंगूर त्या सुंदर करावे, माझा उद्देशच आहे गोरगरिबाचे जाणणारे, माझा उद्देश आहे गोरगरीब जाणणारे, मग असो निराधार त्यास देवा आधार, मग असो निराधार त्यास देवा आधार, रक्तदान भरून वाचावेत अनेकांचे प्राण, रक्तदान भरून वाचावेत अनेकांचे प्राण. आलो आहोत जन्मास, आलो आहोत जन्मास, थोडी ज्ञानात भर घालूया, अनेक शाळांना पुस्तके सर्वांत यांच्या माध्यमातून उद्याचा सुजाण नागरिक घडूया, उद्याचा सुजाण नागरिक घडूया. निराधारांची मी काठी, निराधाराची मी काठी दाखवते, मार्ग पुरवते, सेवा त्यासाठी माणूस म्हणून जगावे, जाणीव असावी त्या ऋणाची, धरती मातेचे उपकार जाणावे, धरती मातेचे उपकार जाणावे.
शेवटी शेवटच्या तीन कडव्यामध्ये आदरणीय राहुलजी आणि त्यांची टीम म्हणते, मुक्या जनावरास चारा पाणी, मुक्या जनावरास चारा पाणी, गोमाते त्या रूपात पूजावे, राहुलजींचा सर्वच असतो मदतीचा हात, राहुलजी व त्यांच्या टीमचा सर्वत्र असतो मदतीचा हात, त्यातच आपण देऊही त्यांना साथ, त्यातच आपण देऊही त्यांना साथ. जाणीव सततच आहे, जाणीव फाउंडेशन अर्थात जाणीव सततच आहे त्यांची ऋणी, दया हाक साथ भागवा भूक तृष्णा, वारकरी दिंडीची टाळ, वारकरी दिंडीची टाळ मृदुंग नाद करतील भक्तीची. आणि शेवटी जाता जाता एवढं दोनच वाक्य म्हणतात, माझे नाव आहे ओनली बहुउद्देशीय संस्था, माझे नाव आहे ओनली बहुउद्देशीय संस्था, म्हणून मी सतत राहीन उंच भरारी आणि ठेवीन जाण समाजाची, ठेवीन जाण निसर्गाची, ठेवीन जाण मी निराधाराची. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, बोला. आभार माना, आभार माना.
उभं राहू द्या, उभं राहू.
बोला बोला. एक मिनिट, एक मिनिट.
नाही ना, राहू दे. बोला.
सत्कार राहील ना भाषणात.
सर्वप्रथम आजच्या आपल्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले माऊली समूहाचे आमचे मार्गदर्शक, नेहमी आम्हाला मदत करणारे अमृतनाना राऊत यांचा सत्कार आमच्या जाणीव फाउंडेशनचे अध्यक्ष तुळशी तुळशीदास काका मस्के यांनी त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
गुलाब राहिला.
गुलाब गुलाब द्या की, फोटो घ्या की.
आयुष्यभर साथ द्या.
यानंतर यानंतर
प्राथमिक
ओनली बहुउद्देशीय संस्थेचे महिला पदाधिकारी यांचाही सत्कार आपल्या जाणीव फाउंडेशनचे राजभाऊ नवगण यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
नाही नाही, या या तुम्ही या सगळ्या.
या
ते काढा की गुलाब फोडा भाऊ, गुलाब
गुलाब या या सगळ्याच या या
सगळ्यात या, सगळ्या
या सगळे
या
या सगळ्या एकदा उरकतंय.
इथं घ्यायचा फोटो सगळ्यांचा.
फोटो चांगला तर एक फोटो घ्या महिलांचा.
सर फोटो घ्या. कदम सर इकडे आता
तिकडे उभा राहा नाही.
काकू थोडं माग सारखं फोटो दिसला पाहिजे आपल्याला.
ओके.
यानंतर ओन्ली बहुउद्देशीय संस्थेचे सर्व सदस्य या ठिकाणी यावे, त्यांच्या त्यांचाच आणि परिवाराकडून संतोष पवार सर यांनी सत्कार करावा असे मी त्यांना विनंती करतो. या
हा या
या सगळे.
हाय असं जागेवर थांबू द्या. जागेवर थांबलं तरी चालतंय, फक्त इकडे इकडे उभं राहा. एक दोघ जण पुढे थांबायचं.
कदम सर या.
सगळे जागेवर थांबा. हाय असं, फक्त एक दोघ जण पुढे या. बोला की. हो, हॅलो हॅलो.
नाना बोलला नाही तर नाना.
नमस्कार. आज छत्रपती संभाजी महाराज जयंतीचे औचित्य साधून आपण बार्शी शहरात बघतोय, सगळ्यात जास्त गोशाळेमध्ये जाणीव फाउंडेशनचं काम सध्या जोरदार चालू आहे. आणि आम्ही लग्नाच्या लग्नाला जात असताना मामांची न माझी भेट झाली. भैया होते मानकोजी भैया ताकबाते. मामांना विचारलं मी काय कमी पडेल किंवा काय लागेल आपल्याला, तर मामांनी सांगितलं की मला आपल्या गोशाळेला चारा लागणार आहे आणि चाऱ्याची खरोखरच ह्यावेळेस ऊन जास्त आहे. तर मी त्यांना सांगितलं होतं फुल ना फुलाची पाकळी आपण मामासाहेब इथं नक्की मदत करू. आमच्या ग्रुपमध्ये आणि माझ्या मागे जो माझा मित्र परिवार आहे आणि ओनली समाजसेवा संस्थेतले सदस्य आहेत, त्या सर्वांनी एकत्र येऊन ठरवलं की आपण इथं एक लाख एक हजार रुपयाचा चारा आज इथं द्यायचा आहे. आणि त्यांच्यामुळेच हा उपक्रम यशस्वी होत आहे. फक्त मी निमित्त आहे, माझ्या माग मागचे हात जे आहेत सर्व हेच करतायत, फक्त मी निमित्त आहे. आणि सगळ्यात महत्वाचं मामा मामाची टीम आणि आपले मस्के सर कुठे गेले, मस्के सर, ह्या टीमचं खूप खूप अभिनंदन करतो. करावं तेवढं कौतुक खूपच आहे, एवढे बोलतो. आणि येणारा आमचा उपक्रम जूनमध्ये आता उलभगत सरांनी सांगितल्याप्रमाणे शैक्षणिकमध्ये आहे. दहावीचे जे गरजू मुलं आहेत त्या मुलांना आम्ही नवीन पाठ्यपुस्तक आणि वह्या देत आहोत सात जूनच्या आसपास. धन्यवाद.
बोला ना अध्यक्ष पाचशे.
यानंतर नाना बोला.
हा बोला.
आज या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं जाणीव गोशाळेला एक लाख एक हजाराचा सुखाचारा या ठिकाणी देण्यात येतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जाणीव फाउंडेशनचे अध्यक्ष व त्यांचे सर्व सहकारी, ओन्ली समाजसेवेचे अध्यक्ष व त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित महिला पत्रकार, माझे सहकारी मित्र. आज खरं म्हणजे तसं बघायला गेलं तर आज या कार्यक्रमाचा पाहुणा मंजूर असलो तर मी ओनली समाजसेवा संस्थेचा आणि जाणीव फाउंडेशन दोघांचा सदस्य.
त्यामुळे हा तुमच्या शर्टाला एक म्हणता काय हरकत नाही. आणि आज ओनली समाजसेवा संस्थेबद्दल बोलायला तर बोलायसारखं भरपूर आहे. आता अगोदरच्या वक्त्यांनी सगळ्यांनी सांगितलेलंच आहे, परंतु आजचा हा जो कार्यक्रम आहे की गोशाळेसाठी चारा देणं हा अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. आणि मी जसे संस्था स्थापन झाल्यापासून जवळ हा कार्यक्रम म्हणजे संस्थेला पाहतोय की गोर गरीब दीन दलित सगळ्यांना ही संस्था काम करते. पण आज आपल्या मुका जनावरांसाठी उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन जो आज हा नानांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्याने हा कार्यक्रम केला त्याबद्दल मी माझ्या व्यक्तीच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. आणि जाणीव फाउंडेशनच्या बद्दल बोलायचं झालं तर खरं म्हणजे जी सामाजिक जबाबदारी आहे खरं म्हणजे त्याही संस्थेनं अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडले. कारण इतर सामाजिक संस्था आणि तुमच्या सामाजिक संस्थेचं एक वेगळं वैशिष्ट्य म्हणायला लागेल, कारण ही सामाजिक संस्था गोशाळेचं संगोपन करते. एक सामाजिक जाणीव ठेवून मागे या कार्यक्रमात बोललेलं की सामाजिक जाणीव ठेवून तुम्ही जाणीव फाउंडेशनचे काम अतिशय स्तुत्य आहे. तुमचं बी सगळ्या मंडळाचं आणि सहकार्याचं आभार मानतो आणि मला बोलल्याबद्दल धन्यवाद. आभार मानतो.
नमस्कार, जय शिवराय, जय गोमाता. आज आपण जाणीव गोशाळा या ठिकाणी छत्रपती धर्मवीर स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांच्या जयंतीचं निमित्त आणि त्या निमित्तानं मागील तीन वर्षापासून ओनली बहुउद्देशीय समाजसेवी संस्था यांच्या वतीनं या ठिकाणी एक मोठ्या स्वरूपात मदत केली जाते. पहिल्या वर्षी खुराक दिलं, दुसऱ्या वर्षी हिरवा चारा दिला आणि आज मोठ्या प्रमाणात मोठ्या स्वरूपात जी मदत केली आहे त्याचं बहुमोल आम्ही ऋण कधीच विसरू शकणार नाही. एक लाख एक हजार रुपयाचा सुका चारा आज जाणीव गोशाळेतील जनावरांसाठी साधारण सहा महिने हा चारा आम्ही याला पुरवू शकतो. तर हे मोठं काम ओनली बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी घडलेलं आहे. तर या ठिकाणी राहुलजी वाणी सर असतील आणि त्यांची सर्व टीम ही अशी सोन्यासारखी लोक जन्माला सुद्धा भाग्यच लागतं आणि त्यांच्या माध्यमातून प्रत्येकाला गोमातेचा आशीर्वाद लाभावा आणि त्यांनी ह्या ताई आहेत या सर्व भगिनींच्या माध्यमातून प्रत्येकाने या ठिकाणी फुल फुलाची पाकळी संस्थेकडे सुपूर्द केली आणि त्यातून हे महान कार्य घडलेलं आहे. आणि त्या कार्यासाठी कायमच प्रेरणा देणारे आणि सर्वांच्या पाठीमागे असणारे अमृतनाना राऊत आज अध्यक्ष म्हणून लाभले, त्यांचे या ठिकाणी मी संस्थेच्या वतीनं स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. सर्वांच्या मुळेच हे कार्य घडत आहे. खरं तर निमित्त मी असतो किंवा मामा असतात, पण करणारे हात अनेक आहेत.
साधी संकल्पना सुचली आणि त्या संकल्पनेच्या माध्यमातून गोशाळेची स्थापना झाली. जय शिवराय प्रतिष्ठानचे विजय राऊत यांनी सुचवलं होतं की कसायाकडे जाणारी जनावरं हे आपण सांभाळली तर काय होईल. तर परवाच त्यांनी साडेसोळा हजार रुपयाचा निधी जाणीव गोशाळेसाठी जमा करून असाच कार्यक्रम घेतला संभाजी महाराज जयंती. त्यांचं देखील या ठिकाणी खूप मोठं सहकार्य असतं. छत्रपती ग्रुप आहे, ओनली समाजसेवी संस्था आहे, बार्शीत एकमेव अशी संस्था आहे जाणीव फाउंडेशन, त्याला सर्व संस्था मदत करतात आणि सर्वांच्या सहकार्याने ही संस्था टिकली आहे आणि त्याचं कार्य दिवसेंदिवस या ठिकाणी भरत चाललेलं आहे. भगवंतचरणी मी एवढीच प्रार्थना करतो की आमची जाणीव फाउंडेशन चाललेले कार्य हे पूर्ण महाराष्ट्रभर पसरावं आणि या सर्व सोन्यासारख्या लोकांनी आयुष्यभर आमच्यासोबत राहावं आणि त्यामुळेच हे कार्य पुढे घडत राहणार आहे. मी सर्वांचं या ठिकाणी उपस्थित राहून आपण या ठिकाणी आलात, आपण सर्वांनी मदत केली, मनापासून धन्यवाद देतो. जाणीव परिवार आपलं शतशः ऋणी राहील एवढं बोलून मी माझे दोन शब्द व्यक्त संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय गोमाता.
जावा ना.
एक मिनिट, एक मिनिट. माफी असावी. या ठिकाणी ओनली समाजसेवी संस्थेचे आदरणीय दिवाणजी सर दिवंगत आपल्यात नाहीयेत, तर ज्या वेळेसपासून त्यांनी हे काम केलंय त्या कामात त्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि त्यांची जी भावना होती गोमातेची ती खूप मोठी होती. तर त्यांना मी एक सर्वांना विनंती करतो, दोन मिनिटं दिवाणजी सरांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करायची. दोन दोन आठवण झाली त्यांची.
देवांजी देवांजी.
ओम शांती.
घ्या त्यांच्या हातात.
सगळं मागले त्यांचा बोर्ड यावं बरं का, तुम्ही थोडं असं
नानासाहेब जावा, बोर्ड येऊ द्या थोडा असं अजून इकडे अलीकडे
हे मागचं दाखवा
सर, तुम्ही थोडं इकडे सर, बोर्ड सर का इकडे इकडे या तुम्ही, अलीकडे अलीकडे.
या की आपले
मामा हो या या सर, सरला घ्या.
डीजे या सर कुठे गेले?
पवार सर या.
ना ना कुठे गेले?
तर एकच फोटो घ्या आपला.
तिकडून
या इकडून.